नमस्कार, आणखीन एका व्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर माझ्या बाळाला 1.5 महिना पूर्ण झालेला आहे आणि आज त्याची vaccination होते. आता 1.5 महिन्याच्या बाळाला 5 डोस दिले जातात. त्यापैकी रोटा व्हायरस वॅक्सिन आणि ओरल पोलिओ वॅक्सिन हे 2 डोस पाजायचे असतात आणि डाव्या हातामध्ये इनॲक्टिवेटेड पोलिओ वॅक्सिन दिले जाते, ते टोचतात आणि डाव्या मांडीमध्ये पेंटावॅलंट वॅक्सिन दिले जाते, तर उजव्या मांडीमध्ये न्यूमोकोकल कॉन्ज्युगेट वॅक्सिन हा डोस दिला जातो. तर एवढ्याशा चिमुकल्या बाळांना 3-3 इंजेक्टेबल वॅक्सिन्स एकाच वेळी दिले जातात. जितका मी विचार केला होता ना तितका तर बाळ रडला नाही. तर त्या बाळाला तयार करून आम्ही वॅक्सिन देण्यासाठी घेऊन गेलो होतो. तर या सर्व डोसपैकी पेंटावॅलंट वॅक्सिन जो असतो, जो डाव्या मांडीमध्ये दिला जातो, तो खूप पेनफुल असतो, तो मुलांना थोडा त्रास करतो. 2 ते 3 दिवस तापसुद्धा येतो. तर इंजेक्शनची जागा लालसरसुद्धा होते. माझ्याजवळ ऑलरेडी पॅरासिटामॉल ड्रॉप्स आहेत, तर मी 2 ते 3 दिवस बाळाला पॅरासिटामॉल ड्रॉप्स देणारच आहे. तर इथं बाळाला आवरलं आणि आम्ही गेलो डोस देण्यासाठी. तर इथं बाळ फक्त डोस टोचते वेळी रडला, तर त्याच्यानंतर तो काही रडला नाही, थोडासा स्ट्रॉंग आहे. आणि इथं पाहिलं तर त्याची इंजेक्शनची साईट अजून तरी काही रेडिश वगैरे झालेले नाही. तर इथं युटिलिटी एरियाची अवस्था पहा, तर खूप सारे कपडे धुवायचे आहेत आणि पाऊसही खूप असल्यामुळे कपडे सुकतसुद्धा नाही आहेत. आणि वरच्या फ्लोअरला ना बाहेरील साईडहून गिलावासुद्धा सुरू आहे आणि त्यामुळे सगळीकडे सिमेंट वगैरे पडत आहे. तर जे सिमेंट आहे ते क्लीन करूनसुद्धा काही उपयोग नाही, कारण ते दुसऱ्या दिवशी पुन्हा घाण होतंच. तर इथं वॉशिंग मशीनवर सुद्धा खूप सारं सिमेंट पडलेलं आहे. आता हे डाग जातात की नाही थोडी शंका वाटत आहे. आणि जिथे जागा मिळेल तिथे कपडे आम्ही सुकत घातलेले आहेत. तर मम्मीने बनवलेली पुरी आणि भाजी विनूला खूप आवडली आणि विनूने पुन्हा ती डिमांड केली. त्यासाठी आजसुद्धा मम्मीने पुरी आणि बटाट्याची भाजी बनवलेली होती. तर मी जेवणाचं ताट घेतलेलं आहे. तर इथे लाल भाजी आणि चपातीसुद्धा होती. इथे पप्पांनी ना छोट्या बाळासाठी खूप सारे कपडे आणलेले होते. तर या आहेत छोट्या छोट्या पॅन्ट्स, तर खूप छान आहेत, स्ट्रेचेबल आहेत आणि मेन म्हणजे कपडा अगदी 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 स्मूथ आहे. तर सेम अशाच पॅन्ट्स अगोदरसुद्धा आणलेल्या होत्या, तर त्या 12 आहेत त्या छोट्या छोट्या पॅन्ट्स आणि कलर तर अतिशय छान आहे त्या पॅन्ट्सचे. आणि इथं आहेत शर्ट्स. अगोदर काही शर्ट्स आणलेले होते पण ते शॉर्ट हाताचे होते आणि आता जे आणलेले आहेत ते लांब हात असलेले आहेत, कारण पाऊसही आहे. आणि हे जे शर्ट्स आहेत ना ते खूप छान छान कलरमध्ये अवेलेबल आहेत आणि कपडा तर खूपच छान स्मूथ आहे. त्यानंतर इथे आहेत मिटन्स, जे 2 पेयर आहेत. तर माझ्याजवळ ऑलरेडी विनूला वापरलेले मिटन्स होते, तर तेच मी पिल्लूला वापरत होती. तर आता हे नवीन आणलेले आहेत. आणि इथं आहेत सॉक्स, जे 5 पेयर्स आहेत इथं. जे सॉक्स नाही आहेत त्यांच्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून थोडेसे मोठे आणलेले आहेत, पण मी ट्राय करून बघितले तर पिल्लूला हे बसलेले आहेत.
तर आज वरच्या किचनमध्ये ओटा बनवण्याचं काम चाललेलं होतं. तर इथं ग्रॅनाईट त्यांनी उभ्या फरशा बसवलेल्या आहेत आणि वरती आडवी फरशी मारायचं त्यांचं कटिंग वगैरे चाललेलं होतं. तर मी एल शेपमध्ये इथं किचन ओटा ठेवणार आहे. तर अशा प्रकारे इथं वरची फरशीसुद्धा जवळपास संध्याकाळच्या वेळेपर्यंत बसवण्यात आलेली होती. आणि इकडं आहे सिंक जो येणार आहे आणि डिशवॉशरची जागा आम्ही फायनल केली होती, पण तरीही त्यांची फरशी बसवण्यात थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे मला जागा बदलण्याची वेळ येणार आहे, ती अजून सिलेक्ट करायची आहे. तर खूप सारं सिमेंट पडलेलं होतं पायरीवर आणि इकडे तिकडे, तर माझ्या चप्पलला लागून सगळीकडे ते पसरत होतं. आणि संध्याकाळच्या वेळी मी घेत होती विनूचा होमवर्क. तर आजच्या विनूच्या होमवर्कमध्ये एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये होतं, प्लांटचे त्यांना पार्ट्स लिहायचे होते. त्यानंतर इंग्लिशच्या होमवर्कमध्ये अंडर, ऑन आणि इन हे फिल करायचं होतं सेंटेन्समध्ये. त्याच्यानंतर यस अँड नो हे लिहायचं होतं. आणि इथं आहे मॅथ्सचा होमवर्क त्याचा, तर नंबर 15 लिहायचं होतं स्पेलिंगसहित. आणि स्पार्कल बुकमध्ये जे 100पासून 1पर्यंत बॅकवर्ड नंबर लिहायचे होते. तर इथं मी ऑर्डर केलेले होते बाळाची मिल्क बॉटल वॉश करण्यासाठी, क्लीन करण्यासाठी ब्रशचा सेट. तर हा 5 ब्रशचा सेट आहे. तर या सेटचं नाव काही असं लिहिलं होतं, baby milk bottle nipple straw brush sponge असं होतं. हे आहे BPA free. त्यानंतर आपण रेग्युलर आपल्या पाण्याच्या बॉटल्स, केटल्स, कॉफी जग्स हे सर्वसुद्धा अतिशय छान असं क्लीन करू शकतो. तर हा ब्रश सेट मी बाळाच्या फिडिंग बॉटल क्लीन करण्यासाठी वापरणार आहे आणि त्याचा रिव्ह्यू मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.